हॅलो फ्रेंड, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळ झालेली आहे आणि डोकं बिकं विंचरून घेऊ संध्याकाळी. आणि सांगत होते की चल बाहेर चल बाहेर चल असं चाललं होतं तिचं. म्हटलं थोडंसं तिला चक्कर बिक्कर मारून आणते, घरात राहून राहून बोर होऊन जाते ती, त्याच्यासाठी. आणि हात पाय धु ना, हात पाय धु बेटा. पप्पांची वाट बघत होती ती, तिचे पप्पा अजून नाही आले, आता येण्यातच आहे. तर केस खूप गळत आहे अक्षरशः. आणि हां हे हे इकडं इकडं बघ. पप्पा आता येणार ते. हा पप्पा पप्पा येणार ते आता.
काय ते
केस खूप गळत आहे ना बच्चे,
अरे यार काय करू, कसं काय करू बाई.
काय करू बाई, काय ग अक्षरशः म्हणजे खूपच जास्त हे एकदम हे टकलं पडून जाईल का काय, पूर्ण स्किन दिसते मधून.
दे
तो दुसरा घे ना कंगवा.
दे हे ना आवडत मला.
पप्पा नाही आले अजून?
नाही.
अगं हा व्यवस्थित नाही विचारलं जपायचं
हा
हळूहळू दे मला, दे करून देऊ का मग, पाडून देऊ का? हां ओके बघ गं बाई.
होते हे बघ बाई, उठून गेलं बाई.
हां
हा ना गोडा होऊन गेलं बघ, मग निघून राहिलंय.
गोडा गेलं. हां का?
हा खरंच
बघू
केस नाही होऊन राहिले माझं.
बघू दे.
दे ते करते मी.
ओके तोंड धुवून घेते आता. हा तोंड धुवून घेते, डोळे पण आग मारताय आता.
हा आज सुट्टी. हा
आज कसली? आज तर स्कूल होती ना तुझी.
आज दीदी चालली गेली शाळेत.
कोणती दीदी?
आत्ता गेली ती. हा ऊन होतं तर गेली आता शाळेत. आता
कुठं गेली ही? तिला बाहेर जायचं होतं, सायकल चालवायला लागली. साईडला बेटा, इथंच खेळते का? हां खेळ, इथंच खेळ. तुला गार्डनला जायचं होतं, जाऊ दे इथंच खेळ, कारण की खूप जास्त थंडी वाढून गेली आहे. तर बघा तिचे दप्तर बिप्तर ना पडले ते असेच, अभ्यास अभ्यास करून इथंच ठेवून देते ती. कंगा बिंगा सगळं किचन झालंय साफ. हनी म्हणते गार्डनला जायचंय असं. हनी गार्डनला जायचंय बॉस थंडीमध्ये. हां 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 नाही भेटली बाई. काय ग चप्पल घालून येते घरामध्ये बेटा. हां काय चालू आहे?
अगं नवीन बनवायचं ना असं.
पलंग बनवायची असं?
मग
हां का? तर एका जणाला अशीच पलंग बनवायची आहे, त्याच्यासाठी मोजमाप चालू आहे. आणि बघा कुठं लिहू राहिले आणि ड्रॉइंग बुकमध्ये पेन नाही भेटली का? तर गादी काढून दिली इकडे.
हे शाम मस्तानी.
झालं ना, अजून काय राहिलंय?
काय थांब ना. पाच.
हं?
असा पासपोर्ट सहा फूट
कधी बनवायचं उद्या?
उद्या.
हां का? किती दिवसात होईल? हां, किती दिवसात होईल?
हम्म.
एक दिवसात होऊन जाईल?
एक दिवसात होऊन जाईल.
नाही होणार, दोन एक तीन एक दिवस तरी लागतील. हं? झालं का? ठेवू का?
हम्म, नाही थांबा.
आणि वाट बघते अजून.
हम्म.
आणि गार्डनला आता घेऊन जाईल ती गार्डनला.
तीस बाय तीनची सात.
अगं पडशील ना. असं झालं सुरू. हं? ए
हम्म.
उई, सांभाळू ना बेटा. सरळ ठेवू दे आता. हां, नाचायला लागली. झालं का?
चल. आणि खाली चल. दोन मिनिटं. बाहेर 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 निघ ना.
सरळ.
आणि बाहेर निघ.
काय असं आणि तुझं? वांदर
नाही, थांब थांब, बंद नको.
बाहेर. हम्म. अयो, काय चाललं आता?
दोन मिनिटं. वाटतंय काढायचं असं नाही.
हम्म.
गडगडचं काम देखणं काम नाही. असंच असंच. नको ते आहे ते.
नको ग, सगळं नको, सगळं नको काढ बेटा.
सगळं कावर काढायचे तुला? माझा बोल खाली गेला होता.
हम्म.
भेटला.
देखा.